हे मारोडी गुजराती सुद्धा हातपाय पसरत नाहीत तर मोर्चे करायला लागलेले आहेत आणि नुसतेच मोर्चे काढत नाहीत तर त्या मोर्चामध्ये तलवारी घेण्याची भाषा येत आहेत महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराज महाराजांनी साडेचारशे वर्षापूर्वी लावला तलवारीच्या भाषा करायची नाही तर फक्त मराठी माणूसच तर व्हायची आणि एक तो या ठिकाणी सांगतो माझ्या सहकार्याने सगळीच एक वाक्य मला सांगितलं जंगलामध्ये जर माकडांची संख्या वाढली तरी जंगल काय माकडाचं होत नाही मराठी माणूस आहे इथं स्थानिक भूमिपूत्र आहे एवढं मात्र तुम्ही लक्षात ठेवा आणि यापुढे जर तुम्ही असे मोर्चे बिचे काढून हवाला धमकावण्याचा प्रयत्न केला तर तुमच्या धमक्यामुळे आणि तुमच्या मोर्चाला आम्ही भीक घालत आहे कारण ह्या छत्रपती शिवाजी महाराजांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा चौक ठेवणं करायचा महाराष्ट्र आहे जय महाराष्ट्र आवाज करतो की आता येणाऱ्या आठ तारखेला सकाळी दहा वाजता सर्वांनी हॉटेलच्या समोर म्हणजे या परप्रांतीय जोधपूर जिथे दुकान आहे स्थळ आहे त्याच्या समोरच खूप मोठ्या संख्येने आपलं प्रदर्शन करायचं आहे आणि तिकडनं हा आपला मोर्चा निघेल यांच्या ज्या आमदारांना जो मार्ग आहे आपण जोड जायचं आहे या मोर्चाला आपण प्रत्येकाने एक त्याने नव्हे आपण प्रत्येकाने एमआरसीतल्या सर्व लोकांना सर्व मराठी बांधवांना जो मराठी बांधव नव्हे तर मराठी प्रेमी महाराष्ट्र प्रेमी आणि जो महाराष्ट्राचं अन्न खातोय असा प्रत्येक गट या महाराष्ट्रात साबित होईल प्रत्येकाने आपल्या कुटुंब कबिल्यासहासह वाजत गाजत ढोल वाजवत यायचं आहे मोठ्या संख्येने यायचं आहे आज तुम्ही हजारो जण संख्येने आलात मोर्चामध्ये लांबांची संख्या दिली पाहिजे की जोपर्यंत आपण हज दाखवत नाही तोपर्यंत हे मतांचं कर। लागू चालत किती करायचं एखाद्या सगळ्यात जाण्याचं किती चाटायचं हे लोकांना परंप्रांतीय चाटू लागलेले आहेत आणि त्यामध्ये आपल्या स्थानिक मराठी माणसाची गायची व्यवस्था झालेली आहे आता हा संघर्ष आहे तो स्थानिक परंप्रांतीय असा आहे त्यांचं भाषेचं राहिलेलं आलेलं नाहीये आपल्या स्थानिक संस्कृतीचं आहे आपल्या स्थानिक परंपरांचं आहे आपल्या सणांचं आहे हे सगळं त्यांनी बदलले घेतलेले आपले रोजगार खाल्लेले आहेत आपल्या सोयी सुविधा आपल्या वेळेवर ते पाणी मिळत नाही आपल्या चालत रस्ते मिळत नाही आपले कुटुंब जागेवर राहिले नाहीत आपली मैदानी आणि बळकावलेली आहे झोपड्या बांधून आपण घर बसाल करून टाकलेलं आहे मुख्य रस्त्यात जरी गेलात तरी आपल्याला एक रस्ता दोन किलोमीटर पार करायला पंधरा मिनिटं लागते ही अवस्था कशामुळे आली तर या परप्रांतामुळे मिळाली आहे जोपर्यंत पाणी पडत या परप्रांतून बाहेर फेकून देत नाही तोपर्यंत आपल्याला व्यवस्थितपणे जगता येणार नाही आपल्या सोयी सुविधा आपल्याला वापरता येणार नाही आज आपल्या राज्यामध्ये एक मराठी भाषा भवन होऊ शकत नाही पण हिंदी भाषा भवन आपल्या छातीवरती हे लोक उभारत आहेत याचं कुठेतरी आपल्या सगळ्यांना लाज वाटली पाहिजे आणि आपण त्याचा निश्चित म्हणून एकत्र झालं पाहिजे आपण सगळे जर एकत्र झालो तर जे आपण दोन तीनशे वर्षापूर्वी घडवून दाखवलेले आहे ते पुन्हा एकदा घडवून दाखवू शकतो मराठी निश्चय करा कदाचित त्या दिवशी सुट्टी नसेल रजा नसेल तर रजा घ्या सुट्टी टाका एखाद्या कॉलेजला दांडी मारली तरी हरकत नाही एखादा अर्धा दिवस केरांना कामाला तरी हरकत नाही प्रत्येकाने एकत्र हो या कुटुंब कमी या वाजत गाजत या आणि मोठ्या संख्येने आपण दाखवून देऊया की मराठी माणूस या शहरामध्ये किती संख्येने आहे आणि तो काय करू शकतो